माजी आमदार दिलीप माने यांच्या तिरे गावातील फार्म हाऊसवर हुरडा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. हुरडा पार्टीला अजित पवार यांच्यासह प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यासह विविध नेते मंडळी उपस्थित होते. दरम्यान अजित पवारांच्या शनिवारच्या शासकीय दौऱ्यामध्ये सायंकाळी 8:30 वाजता माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या मिलिंद नगर येथील निवासस्थानी भेट असा प्रोग्राम घेण्यात आला होता. परंतु अजित पवार त्या भेटीला गेलेच नाहीत. जेव्हा ते थेट माने यांच्या फार्म हाऊसवर आले तेव्हा शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष बागवान, प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांना विनंती केली. तेव्हा अजित पवार यांनी तुमच्या गटबाजीला मी आज वैतागलो असे सांगत नाराजी व्यक्त केली. त्यानंतर चंदनशिवे यांनी दादांना घरी येण्याची विनंती केली असता त्यांनी मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, घरी जाऊन प्रवेश देऊ का? त्यांना दुपारच्या मेळाव्यामध्ये येता येत नव्हते का? एका माजी आमदाराने आपल्याला स्टेजवर येऊन प्रवेश घेतला असे म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना झापले. नंतर जेवणासाठी सर्व आत गेले. अर्धा तास शहराचे नेते बाहेर थांबून होते. शेवटी अजितदादांच्या गाडीत चंदन शिवे, संतोष पवार, उमेश पाटील हे बसून निघाले. सर्वांना वाटले दादा आता चंदन शिवे यांच्या निवासस्थानी जातील, परंतु वाटेतच या नेत्यांना त्यांनी उतरल्याचे समजले आणि ते थेट बारामतीला निघून गेले. दरम्यान अजित पवारांच्या या दौऱ्यात राष्ट्रवादी शहर जिल्ह्यातील नेत्यांमध्ये असलेली गटबाजी उघड झाल्याचे दिसून आले. मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांचा एक गट, तर दुसरीकडे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे, आमदार यशवंत माने, गटनेते किसन जाधव यांचा दुसरा गट झाल्याचे पाहायला मिळत आहे. अजित पवार यांनी शहर मेळाव्यामध्ये या गटबाजीवरून उपस्थित नेत्यांना चांगलेच सुनावले. समन्वयाने काम करा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे. पक्ष मोठा करायचा आहे, सर्वांना घेऊन पक्ष वाढवा, अशा कानपिचक्या त्यांनी दिल्या. याच गटबाजीचा मोठा फटका आनंद चंदनशिवे यांना बसल्याचे बोलले जात आहे. चंदनशिवे यांनी आपल्या भागात अजित पवारांच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती. 10 जेसीबींमधून फुलांचा वर्षाव त्यांच्यावर केला जाणार होता. क्रेनने भला मोठा हार अजित पवार यांना ते घालणार होते, परंतु त्यांच्या आशेवर अजितदादा न आल्याने पाणी फिरले.